मूर्ती गजाननाची, बहुकृपा पांडुरंगाची, राणी अमृताची, सौभाग्य गौरीचं, यश रामाचं, बंधुप्रेम लक्ष्मणाचं, भेट भरताची, कळ नारदाची, उंची आकाशाची, कडाड विजेचा, झुळूक वाऱ्याची, आसरा श्रीकृष्णाचा, सहदेवाचा, पार्ट हनुमंताचा, ज्ञान गुरुचं मा ज्ञान गुरुचं माळ तुळशीची, ही उखाणा घाली पाणी, नाव घेते काशीनाथांची राणी.
टेरलिनच्या शर्टाला नायलनचं बटन, टेरलिनच्या शर्टाला नायलनचं बटन, विश्वासराव मिळाले रतन, विश्वासराव मिळाले रतन, भगवंता करावे एवढे जतन.
अशोक वनात सोन्याच्या केळी, मानसिंगरावचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मणी मंगळसूत्रातील दोन वाट्या, सासर आणि माहेर, विश्वासरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
आईसारखी माया जगात नाही कोणाला, विलासरावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
स्वप्न फुलांचे तुरे माळीन मी केसात, स्वप्न फुलांचे तुरे माळीन मी केसात, सतीशरावांचं प्रेम जपलं मी श्वासात.
जानाई माता जानाई देवी, नमन करते तुला, विश्वासरावांच्यासाठी अखंड सौभाग्य दे मला.
राजहंस पक्षी वनाला देतो शोभा, जगन्नाथरावांच्या पाठीमागे आहे परमेश्वर उभा.
हिरव्यागार कुरणात चरत होते हरण, तानाजीरावांचं नाव घेते मकर संक्रांतीचे कारण.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, महेशरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
वर्षा ऋतू धरती घेते हिरवा साज, प्रकाशरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
नमस्कार फुकाचा, आशीर्वाद लाखाचा, रमेशरावांच्या सोबतीने संसार करते सुखाचा.
अंगणातील तुळस पवित्राचे स्थान, काशीनाथांचं नाव घेते सौभाग्याचा मान.